आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सहकारी पतसंस्था स्थापन करताना ठेवी संकलित झाल्यापासून ठेवीला व्याज सुरू होतो. त्यामुळे या संस्थेने संस्था उद्घाटनापूर्वीच कर्जाचे वितरण करून सहकारातील बारकावे समजून घेतले आहेत. त्यामुळे अशा संस्था सहकारात आर्थिक स्थैर्य प्राप्त करतील असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. येथील सावित्री आक्का महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी स्वरूपा पाटील यड्रावकर होते. प्रारंभी आमदार यड्रावकर यांच्या हस्ते पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बाळासो दिवटे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, संस्थेच्या अध्यक्षा प्राजक्ता पाटील यांची भाषणे झाली. यावेळी जवाहर पाटील, रमेश भुजुगडे, विजय भोसले, ॲडव्होकेट प्रकाश आवटी, शरद आलासे, प्रफुल्ल पाटील, अक्षय आलासे, तानाजी आलासे, सुवर्णा गाडवे आदी उपस्थित होते. संस्थेच्या सचिव शुभांगी शिंदे यांनी आभार मानले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.